चला, अरे चल, वाट कशी अडून ठेवतोय. चल मी जाते, नाही तर चला चला. स्विटी येतीये. तिकडे नाही जायचंय गोल्डन, या साईडला. तुम सुबह सुबह गए थे ना, वहाँ पे जाना है हमको.
एवढं लांब येतं.
तर आपल्यासोबत कुठे येईल मॅडम पण येतात मागून. हे बघा, हे बघा. तर सकाळचे 8:24 झालेत आणि गोल्डन शेट आधी तो सकाळी उठल्या उठल्या फेरी मारून आला इकडून, 2 वेळा तरी आला असेल. आणि आता तो खुश झाला की वा, माझी माणसं आता चालली आहेत फिरायला. ती बघा तिकडे गोल्डन जसं काय सगळं त्याला माहिती आहे वाटा, असं चाललंय पुढे. ही बघा, ते गोल्डन आल्यावर ही पण हवेत असणार. चंप्या मॅडम दादा बता, स्विटी पाठी राहिली, बोंब मारते तिकडून. म्याऊ.
तिकडे.
आम्ही इकडे जातोय, तू येतेस तर ये, नाही तर तिथे थांब.
काय करायचं तुला?
गोल्डन बघ पोचला तो, बघ थांबला तिथे आणि तिथून बघतोय. होय होय, येते बघा कशी ती. आता स्विटी तुझे पाय ओले होणार.
चल चल, ये ये.
म्हणजे तुझ्यावर आम्ही थांबायचं का मग? मग तू हे करणार. चल आता लांब जायचंय आपल्याला. हिरोईनच दिसते ते पांढरे पांढरे. तो वाट बघतोय बघा तिथे थांबलं. म्हणजे काय टाइमपास करतायत. स्विटी बघा येते पाठवून. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललोय करवंद बघायला. सकाळीच जात चाललोय आणि काय पावसाचं काय खऱ्यातलं नसतं, दुपारनंतर पाऊस सुरू होतो. मॅडम येत आहेत आमच्या, येते येते ती हळूहळू. आता इथे माणसं नाहीत म्हणून येते ती. आणि मागे राहिली ना काय बोंब मारत राहणार, म्याव म्याव करत राहणार.
इकडे बघू करवंद भेटतात का. कच्ची करवंद खाल्ली आहेत पण पिकी राहिली आहेत खायची, तीच बघण्यासाठी आलोय आम्ही. काय झालं? आम्ही लांब जातोय,
तू घरी जा मग, घरी जा.
तू उगाच आली आहेस, एवढं लांब नाही येणार तू.
तू घरी जा, घरी जा, घरी जा पहिले.
ते ऐकणार नाही आता घरी जा म्हटलं तरी. इथे थोडी करवंद भेटणार आहेत,
ये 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 बेटी, ये मग ये.
कारण तिथलं करवंदाचं झाड आहे ना ते जळालंय. ते हे बघा कसली धावते ती बघ, चंप्याने क्रॉस केला ना ही धावत गेली.
अरे हे काय, हळू हळू हळू. काय केलं
आणि आत्तापासूनच गरमी सुरू झाली आहे, म्हणजे गरम वाटते गरमी. आहेत काय आहेत तरी, नाही तर उगाच आपलं आलंय. शेवटी इथे गोल्डन वाळत पाणी हा, इकडे सगळं करवंद आहे. ती बघ, ती बघ, ती बघ किती आहेत.
तिकडे पुढे नको जाऊया, बघ पुढे. होय ग, तिकडे नको जाऊया.
हा आता ही आली आहे ना, नाही तर गेलो असतो.
ती येईल, काय नाही येईल तिकडे काय. पिशवी तरी आणायची होती येताना.
चल थोडी मिळेल तरी बस.
त्या बघ पाया खातीला
हे बघा पानाचा खोला गेलाय, याला खोला बोलतात पानाचा. आणि त्यामध्ये आता करवंद घेणार आहेत.
वरती असते.
वरती आहेत ती,
तिला ना आपण पाहिजे हळूहळू.
ती बघ वरती बघ किती आहेत ती, भरपूर आहे ती बघ. या फांद्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये म्हणजे दिसणार नाही तेवढं, पण खूप आहेत.
ही बघ, ही बघ.
आणि ती पण मोठ्या साईज मध्ये आहे तिथली करवंद. ए गोल्डी कुठे जातोयस? ही इकडे आहे ती कच्ची आहे, ती हिरवी कसलं घस असा आहे. वरती पण भरपूर आहे ते. जाऊ दे, आमका चार जरी खाऊक मिळाली तरी बसत.
हे बघ, ती बघ तिकडे मागे.
हे गाया फांदे किती आहेत. सिटू बघा कशी लपत लपत चालली आहे. अरे तिथं काम चालू आहे.
तुला कशी लावतोस तू?
ते काहीतरी काम मगाशी राहिलं होतं, आम्ही निघालो ना त्यामुळे मॅडमचं काम राहिलं, ती इथे होल करतीये.
हिला सांगायचं नाही.
मोठा पान हवा होता, हे मध्यम साईजची होत.
बघ, खोला असा करायचा असतो, ते काहीतरी लावायचं, अशी काठी लावायची, नाही तर काटे असतात ते लावायचे पानाला. ती बघा जोडी कशी फिरतात इकडे. ती इकडे जळलं आता पूर्ण. सुटीला जरा कोण लांब गेलं ना तर म्याव म्याव होय ना बबलू? या सुटू. हो, पिकली नाही ती पण.
तुझीच भाऊ दोन एक चल.
सुटी चंप्या तिकडनं आता बघा शॉर्टकट मारतात तिकडनं, तिकडनं जाता आता.
हा, तो लक्ष सगळं बघ बघ.
ती येणार आहे, तू नको तिची काळजी करू, तिला सगळ्या वाटा माहित आहे. बघ आली ती.
सुटी ये, सुटी ये,
ए चंप्या बघ, ह्याचा काय आनंद आहे तो. सुटी चल, परत बॉम्ब मारशी राहिलीस तर.
ये ये ये. आता आता बघा.
पाठी राहिली तर एक तर धावत तरी येईल, नाही तर तिथे बॉम्ब मारत राहील. बघ धावती आता. हा बघ कार्टून कसा तो. त्या व्हाळात पाणी नाही हा. हय हळू हळू हळू, काटे बिटे आहेत, हळू झाला. ये सुटी, ये सुटी. माती बिती लागली तर पाय नंतर घराकडे जाऊन पूस. सुटीचं कसं आहे, पायाला माती लागली, चिखल लागली तर तिला आवडत नाही ना. चला या, चंप्याक राहू देता या त्याला बरोबर. हा व्हाळ आहे इकडे, गोल्डन पाण्यात येतो मस्ती करायला, पण आता पाणी नाही आहे व्हाळात, पाणी अजिबातच नाही ना. आली सुटी, सुटी ए सुटी. हा काय नवीन नाही, इकडे ये तू, इथं ये.